फार छान केलेली आहे. बेड खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे, जवळजवळ 3 फुटाचा बेड आहे. जर झाडं बघत असाल तर पहिल्या या 2 वर्षामध्ये यांच्या झाडाला लागलेला माल तेही ताण न देता, एकच झाड नाही तर तुम्ही बरेचसे या ठिकाणी झाडं बघू शकता कशा प्रकारे माल या ठिकाणी लागलेला आहे. तर अण्णासाहेब जाधव यांच्या शेतामध्ये आपण आहोत. त्यांच्या सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा आपण टाकणार आहोत, तर तो नक्कीच आपण बघावा. छाटणीचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन, बेड कसा केला, हे सगळे प्रश्न आपण त्यामध्ये घेऊ. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्कीच आपण कमेंटमध्ये विचारायला विसरू नका, कमेंट नक्कीच करा. आणि जर माल बघत असाल, झाड फक्त 2 वर्षाचं झाड आहे. दुसरी गोष्ट, याच रानामधून त्यांनी एक 18-19 क्विंटल, 19 ना, 19 क्विंटल तूर सुद्धा 2 एकरमधून घेतलेली आहे, फक्त 1 तास मध्ये टाकून.
हां, 19 क्विंटल.
तर त्यांचा आपण परिचय करून देऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. मी अण्णासाहेब जाधव, राहणार लामगव्हाण, सेवानिवृत्त कर्मचारी.
तर आता हे क्षेत्र आपलं किती आहे?
2 एकर 17 गुंठे.
बरं, तुमच्याकडे दोन्ही प्रकारच्या मोसंबी आहे. तर दुसरा प्लॉट जो आहे त्याचं अंतर किती?
ते 10 बाय 20 वर आहे.
10 बाय 20. आणि हे अंतर?
हे 12 बाय 5.
हे 12 बाय 5. तर यांचे बाबतचे घन लागवडीच्या बाबतचे सर्व व्हिडिओ, ते सर्व माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ, सविस्तर घेऊ. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघावा. आणि तुमचे काही प्रश्न असतील, हे लाईव्ह याच्यासाठी करतोय की काही माझ्याकडून राहत असतील तर ते तुम्ही कमेंट केल्यानंतर आपल्याला ते विचारता येतील. एका अर्धा तासामध्ये जर तुम्ही प्रश्न विचारले तर नक्कीच आपल्याला त्याचं उत्तर त्यांच्याकडून घेता येईल. अजूनही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती आपली शेती आपली प्रयोगशाळा नावासारखी प्रत्येक शेतकरी हा आपल्या शेताचं रूपांतर हा प्रयोगशाळेत करत असतो आणि प्रयोग करत असतो, जे की भाऊनी केलेलं आहे. आणि या प्रकारे त्यांनी उत्पन्न सुद्धा चांगलं घेतलेलं आहे. या जरा जरा आपण दाखवू, त्यांनी उत्पन्न सुद्धा चांगलं घेतलेलं आहे. आणि त्यांच्या दुसऱ्या शेतामध्ये जे की त्यांनी झाड लागवड केलेली आहे मोसंबीची 10 बाय 20 वर, त्याच्यात हा
ते 10 बाय 20 वर आहे. ते 600 झाडं होते, तर 5व्या वर्षापर्यंत ते 500च राहिले,
त्यात मर झाली आणि याच्यामध्ये
100 मरले. याच्यामध्ये 3 झाडं गेलेली आहेत.
बर, तर सविस्तर व्हिडिओ आपण नक्कीच बघावा. तर सध्या थांबतो. सर्वांना राम राम. राम.